चला तर आज बनवूया आपण लौकीची भाजी. सर्व पहिल्यांदा लौकी शिलून घ्यायची व्यवस्थितपणे. बघा, आमची लौकी शिलून झालेली आहे. आमची लौकी शिलून झालेली आहे. आता आपण लौकीचे काप करायचे. हे आतमधल्या पांढऱ्या बिया काढून घ्यायच्या, नाहीतर भाजी वेगळी होते. पहा, आम्ही याच्यातल्या बिया सर्व काढलेल्या आहे. आता याचे छोटे छोटे काप करायचे. बघा, आम्ही लौकी कापून घेतलेली आहे. आता ते स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. लौकीची भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण कांदा चिरलेला आहे बारीक बारीक, आलू लसूण पेस्ट, टोमॅटो, सांबार, इकडे मसाला घेतला आहे, हळद, तिखट, जिरं, धने पावडर आणि मीठ घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. पहिल्यांदा आपण तेलामध्ये जिरं टाकून घ्यायचं. बघा, व्यवस्थितपणे तेल गरम झालेलं आहे. नंतर भाजीमध्ये कांदा टाकायचा. बघा, आपला कांदा लालसर झालेला आहे. आता त्याच्यामध्ये लसूण पेस्ट टाकायची. त्याच्यानंतर आपण हळद टाकायची थोडी, आपल्या गरजेनुसार. मीठ टाकायचं आपल्याला जितकं लागते तितकं. त्याच्यानंतर आपण हे फिरवत राहायचं, काही जडलं पाहिजे नाही म्हणून. एक चम्मच धनेपूड घेतलेला आहे आपण. बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचे.
तिखट टाकायचं, थोडा मसाला टाकायचा. आपण इथे कोणता पण मसाला वापरू शकतो. बघा, इथे आपला मसाला तयार झालेला आहे. हे जळलं नाही पाहिजे म्हणून आपण थोडंसं पाणी टाकायचं. टमाटर शिजण्यासाठी आपण थोडं 5 मिनिट झाकून ठेवायचे. 5 मिनिट झालेलं आहे आणि आता आपण झाकण काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता की टमाटर व्यवस्थितपणे शिजलेलं आहे आणि छानपैकी मस्त तरी पण आलेली आहे. आता आपण लौकी टाकून द्यायची. लौकी टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला 10-15 मिनिट वाट बघायची, म्हणजे लवकरच अशी भाजी शिजून जाते ही. थोडंसं आता भाजी आपल्या इच्छेनुसार आपण पाणी टाकून घ्यायचं. लौकी शिजण्यासाठी आपण थोडं पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. 10 ते 15 मिनिट आपण झाकण झाकून घ्यायचं, म्हणजे लौकी व्यवस्थितपणे शिजून, भाजी शिजली की नाही शिजली तर मग आपण मध्ये मध्ये चेक करायचं 5-10 मिनिटाने. 10 मिनिट झालेले आहे. आता आपण बघून घ्यायचं की भाजी शिजली की नाही शिजली. तर जर तुम्हाला वाटलं असेल की भाजी शिजायची आहे तर 5 मिनिट आपण झाकण काढून शिजून घ्यायचं. पहा, आपली भाजी शिजलेली आहे, मस्त मस्त मोकळी मोकळी झालेली आहे. आता भाजीमध्ये कोथिंबीर टाकून द्यायची. कोथिंबीर टाकली की मस्त असा वास सुटतो आणि चव पण थोडी वेगळीच लागते. पहा, आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. आपण ह्या भाजीला चपातीसोबत खाऊ शकतो. Thank you.